निरीक्षण केलं असेल तर आमच्या गटातील एक एक वीर हतबल होऊन माघारी सरसावण्यासाठी तत्पर होतोय. पण सांप्रत या वेळी या रणभूमीवर या हनुमंताची पावलं ठोठावली आहेत. प्रथमतः आलेल्याची जाणीव करून द्यावी. देवपुरी नरेश राजे वीरमणी.
हे हनुमंत वीर श्रेष्ठा, तुम्ही तुमची ओळख करून देणं गरजेचं नाही. तुमची योग्यता, तुमचं तत्व आणि महत्व मी जाणतोय, पण काही गोष्टींमुळे ते कमी सुद्धा आमच्या मनात झालेलं आहे.
काही गोष्टींमुळे कमी,
काही गोष्टींमुळे ते कमी झालेलं आहे, म्हणून तुमची योग्यता मी तशी समजणार नाही.
म्हणजे
आणि आज ज्या महत्वाकांक्षेनं माझ्या डोळ्यासमोर आपण उभ्या आहात, त्या गोष्टीला तुम्ही सुद्धा पात्र नाही असं मला वाटत आहे.
राजे,
भले तुम्ही पराक्रमी असाल, पण तेवढी तुमची नीतिमत्ता जर जागृत ठेवला असता तर मी तुम्हाला या प्रसंगाला योग्य ठरवलं असतं.
राजे, मला सांगावं, ज्या उद्देशाने मी त्वर आलोय त्या गोष्टीसाठी म्हणे मी पात्र नाहीये.
तेव्हाही नाही, कारण हे धर्मकार्य आहे असे तुम्ही म्हणत आलात.
एवढंच नव्हे, क्षणभर तुम्ही म्हणाला आमची नीतिमत्ता सुद्धा योग्य नाही. मग राजे वीरमणी, मला सांगावं, नेमका आपल्या बोलण्याचा मतितार्थ काय समजावा आम्ही?
काय ते तुमचं पद,
आमचं पण
ज्या पदावर तुम्ही आरूढ होता, किष्किंधेचे तुम्ही सेनापती होता, मग किष्किंधेचे तुम्ही सेनापती, मग जो तुमचा राजा वाली, या तुमच्या राजाचं अन्न तुम्ही खात होता ना, मग खाल्लेल्या अन्नावर तुम्ही तरी बेईमान होऊ नये असं आमची प्रामाणिक इच्छा होती, आमचे तसे विचार होते.
होय. बोलण्याचा आशय.
पण तुम्ही सुद्धा तुमची नीतिमत्ता सोडला आणि अधर्माची कास धरला आणि त्या सुग्रीवाच्या नादाला लागला
राजे,
आणि महाबलाढ्य योद्धा वाली याचे प्राण गमन करायला तुम्ही भाग पाडला.
राजे, जे आम्हाला रास्त दिसलं, जे आम्हाला योग्य दिसलं, त्या बाजूची कास धरण्यासाठी हनुमंत तत्पर ठरला.
योग्य.
पण राजे, सम्राटच्या क्षणी मी आपल्या समोर उभा ठाकलोय तो फक्त आणि फक्त एकाच उद्देशानं, जो आपण अश्व बंदिवान केला त्या अश्वाची मुक्तता करून घेऊन तो अश्व घेऊन जाण्यासाठी.
हा हा
आणि म्हणून आपल्याला मला एकच सांगायचं, अश्व मुक्त करा, आम्हाला जाऊ दे.
पण ज्याला आपण कर्तव्य धनी मानला, त्याच्या विचारात सहमत झाला, तिथं तुमची नीती मत्ता भ्रष्ट झाली हा आरोप आहे. आणि म्हणूनच या कार्याला मी आपल्या म्हणण्यासारखा कधीही करणार नाही. अश्वाची मुक्तता कदापि होणार नाही.
राजे, तुम्ही तुमच्या मताने बोलण्यासाठी तत्पर करला, पण जे कर्तव्य आम्ही आमच्या हाती घेतलेलं आहे, ज्या उद्देशानं आम्ही पावलं पुढे टाकली आहे, तो उद्देश सत्यात उतरवल्याशिवाय हा
पण मी तुमच्या पदावर कोण का ठेवलं तेच मी नेमकं का बोललो, तर त्या पदाचा तुम्ही अवमान केला, वालीचा नव्हे तर राज्याशी त्या किष्किंधेशी तुम्ही प्रतारणा केला आणि म्हणूनच तुम्ही काय आहात याची जाणीव आम्हाला झाली आणि म्हणूनच तुमचे विचार मला पटत नाही.
राजे वीरमणी, मी काय आहे हे सांगण्याच्या क्षणी आपल्याला निश्चितच दाखवून देण्यासाठी तत्पर होणार आहे.
पण जो प्रमाण तुम्ही करण्यासाठी सिद्ध आहात त्याच्या प्रत्येक प्रसंगाला आम्ही सुद्धा धैर्यानं तोंड देऊ, यातही मात्र शंका नाही.
व राजे, तुम्ही जर का आपण हटाहटाई लावत असाल, तुमच्याही पेक्षा मी हटाचा हटाई बोललेले शब्द केव्हाही माघारी घेणार नाही.
मग उचललेला पाऊल आणि आखलेला मार्ग राजवीर सुद्धा जीवनात आता माघारी जाणार नाही. तुमच्या राम सेनेसहित तुम्हाला सुद्धा दुसरी गोष्ट केल्याशिवाय मी राहणार नाही.
राजे, त्या गोष्टीचा विचार तुम्ही करू नका. पुढं काय होईल काय नाही होणार याचा विचार सुद्धा मी करणार नाही. पण प्रत्येक येणाऱ्या प्रसंगाला सुसंग होण्यासाठी मी तत्पर होईल.
पण वीर महाबली हनुमान जर विचार केला नाही तर मी प्रसंग घडवू शकत नाही. पुढे मला काय करायचं आहे हा विचार करीना आणि तसा तुमच्या समोर प्रसंग घडला.
राजे, मी विचार करून आलोय तो अश्वाची मुक्तता करून घेण्यासाठी,
मग मी विचार केलेला अश्व सोडणार नाही, त्याची मुक्तता होणार नाही.
पण तो घेऊन गेल्याशिवाय माघारी जाणार नाही.
मग तुम्ही कोणत्या तऱ्हेने मुक्तता करता हेही मला पाहायचं आहे.
पण राजे, यावेळी जर का तुम्ही अश्व मुक्त करत नसाल तर यावेळी आपल्याला वीरांना सर्व वैरी प्रतिकाराचा शस्त्र हा वैद्यनाथ येईल.
तुम्ही मला वीर म्हणण्याची गरज नाही. माझ्या अनुसरून माझ्या पराक्रमाच्या अनुसार मी कोण आहे हे मी सिद्ध केल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी या क्षणी या ठिकाणी प्रत्येक मला हात पाहून घे.
मग
तुला रामाचं वरदान अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. तुझी राम भक्ती प्रिय तुझी काया, बालपणी गेला तुझी धराया, आजही धरणी थरथरले आसमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.